नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दहशत निर्माण करण्यासाठी पिस्टल बाळगणाऱ्या गुंडाला गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकाने केले जेरबंद. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकातील पोलीस अंमलदार अनिकेत बाबर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जितू मंडलिक हा भवानी पेठेतील जुना मोटार स्टँड येथे पिस्टल घेऊन काहीतरी गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून जितू मंडलिक याला पकडून त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेजवळ गावठी बनावटीचे पिस्टल व पॅन्टच्या खिशात सहा जिवंत काडतुसे मिळून आल्याने खडक पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जितू मंडलिक हा काही कामधंदा करत नाही. आपली दहशत निर्माण करण्यासाठी तो पिस्टल घेऊन फिरत असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार घाडगे यांनी सांगितले आहे. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार घाडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बर्गे, पोलीस अंमलदार राहुल मखरे, अनिकेत बाबर, शशिकांत दरेकर, निलेश साबळे, शुभम देसाई, उमेश मठपती यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.